नमस्कार. आज आमच्या गणपतीचं विसर्जन आहे, 2.5 दिवसाचं, सोसायटीचा गणपती. आणि आज आमचं सर्व हे लास्टला शेवटची आरती चालली आहे गणपतीची. पंडितजी पण आलेत आणि आता आरती घेतली आम्ही, सर्वजण आरती बोलतो आहे. तर छान असं मस्त शेवटची आरती झाली आहे आणि आम्ही आता हे गेम चालू केलेत सर्व खेळण्याचे. 1 minute game, pin up bangles आणि एक दोरी घेऊन एका हातानेच त्या गेमला बँगल्स घेऊन त्याला लावायची दोरीला एका मिनटामध्ये. आणि सर्वजणांनी एक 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 हिनी छान लावल्या, 5 लावल्या, पण मुश्किल आहे, लागत नाही लवकर, पण ठीक आहे, एन्जॉय आहे, मजा येते गेम करायला, छान वाटतं, थोडं वेगळं काहीतरी. आणि हिनी 2 हाताने लावले, तर मुश्किल होतं, लावता येत नाही लवकर, पण मजा येते लावताना. बँगल्स पिन पण यावेळेस पिन थोड्या छोट्या झाल्या, नेक्स्ट टाईम आम्ही जरा मोठ्या पिना घेऊन येऊया. तर छान. आणि नंतर आम्ही चान्स दिला का 2 हाताने पिन उघडू शकता तुम्ही, कारण ते मुश्किल होतं गेम लावणं. तर आता लावते, किती झालं, 1 2 3 4 5 पिन लावल्यात तिने. हां, छान. आणि 1 मिनिटमध्ये लावायचे होते गेम. <laughs> तर नाही, छान. 5 4 5 6, 1 मिनिट टाईम अप. आणि आंटी तर सेकंड टाईम चान्स आला आहे आंटीला. आंटी पुन्हा आली आता सेकंड टाईम करायला. तर फर्स्ट राऊंड गेलेला आंटीचा आणि आता मी पण आली आहे. तर माझ्याकडनं पण नाही झाल्या, 2च पिना लावून झाल्या बँगल्स तिथे. माझा पण गेम झाला तिथे. तर मुश्किल आहे एका हाताने करणं, पण ठीक आहे, एन्जॉय आहे, मजा येते, काहीतरी वेगळं. <laughs> तर छान वाटतं करायला. बघूया किती लावली. एक बँगल्स तर लावून झाली आहे, पण मी पण हा गेम हारली आहे, माझा पण गेम नाही झाला बरोबर. 2 बँगल्स लावून झाल्या. वाटतं ना आपल्याला असं दुसरा पण हात घेऊन दोन्ही हाताने लावूया, पण नाही होत, एका हातानेच लावायचे होते ते. आणि तिसऱ्याला माझ्या आऊट.
मजा येते असं सर्व एकत्र सर्व आल्यानंतर गणपतीच्या वेळेस किंवा आपण काही फंक्शन येतात, सर्व एकत्र येतात सोसायटीवाले आणि असं काही एकत्र करून सर्व गेम वगैरे खेळता येतात. त्यानिमित्ताने लहान मुलं पण एन्जॉय करतात, तर छान वाटतो. आणि हां, हिच्याकडनं पण दोन गेम किती झाले लावून? दोन. आणि एका मिनटात जेवढे होणार तेवढे आणि ज्याचे जास्त होणार तो विनर. तर बघूया कोण विनर होतोय ते. मुश्किल. <laughs> दोन बँगल्स लावून झाल्या. आणि टाईम ऑफ व्हायला आला. तीन लावल्या तिने पण आणि चौथीला टाईम ऑफ. आणि इकडे आम्ही हौजीचा गेम चालू केला आहे. छान अशी हौजी खेळलो, मुलांना पण एन्जॉय झाले. सर्व विचारत होते, आंटी हौजी कधी चालू करणार, हौदी कधी चालू करणार? आणि लास्टला मी हौजीचा गेम घेतला आहे. हौजी खेळलो, खूप मजा आली सर्वांना, सर्वांनी खूप एन्जॉय केलं. मी अर्धवट हौजी खेळून थोडं दुसरीकडे बाहेर गेली आहे. तर मजा आली सगळी गेम वगैरे खेळून. आणि आता आम्ही गणपतीचं विसर्जन करायला गेलो. आमच्या सोसायटीच्या बाजूलाच गणेश तलाव आहे, तर आता तिथे आम्ही गणपतीचं विसर्जन करणार आहे, गणपतीला निरोप देणार आहे. हे आमचे सर्व लास्टचा निरोप आहे गणपतीला. गणपती बाप्पा आता चाललेत. आणि आता विसर्जन झालं आहे आमच्या गणपतीचं. आणि आता सर्व डिनर करायला आले आहेत. आता पावभाजी, बासुंदी गरम गरम छान आणि सांबार, कोकोनट चटणी, टोमॅटो चटणी, कर्ड राईस, हे फ्राय करून ठेवलेले प्राईम काय पुलाव आणि डोसा काउंटर. पण डोसा काउंटर आता जरा बंद आहे थोडा. तर कसा वाटला व्हिडिओ?